आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
म्हसवड तालुकास्तरीय स्पर्धेत ज्ञानवर्धिनी हायस्कूलचे उज्ज्वल यश. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धात ज्ञानवर्धिनी ज्युनियर कॉलेज म्हसवडने ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धा व बुद्धिबळ स्पर्धांमध्ये सुयश संपादन केले आहे. इयत्ता 10वीच्या वर्गात शिकणाऱ्या विराज सातपुते याने 48 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक पटकावून जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. त्याचबरोबर मयंक मासाळ याने 55 किलो वजनी गटात द्वितीय क्रमांक प्राप्त केला आहे. इयत्ता आठवीच्या वर्गातील दर्शन कवडे यानेही बुद्धिबळ स्पर्धेसाठी पात्र ठरला आहे. ज्ञानवर्धिनी हायस्कूल नेहमीच गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी म्हसवड परिसरात अव्वल असते, पण आता खेळातही आघाडीवर असल्याचे दिसून आले. यासाठी क्रीडा शिक्षक के. एस. पाटील व यशस्वी खेळाडूंचे अहिल्या शिक्षण संस्थेचे चेअरमन आर. एस. चोपडे, उपाध्यक्ष एल. टी. शेंडगे, सचिव एस. ए. पाटील, खजिनदार एस. व्ही. अनुसे, प्राचार्य प्रवीण स्वामी, संस्था संचालक लुनेश विरकर सर यांच्यासह संस्थेचे सर्व पदाधिकारी, संचालक, शिक्षक, शिक्षिका यांनी अभिनंदन केले. आक्रोश न्यूजसाठी शहाजी लोखंडे, म्हसवड.